अनेक अवतार भगवंतांनी घेतलेले आहेत, अनेक लीला त्यांच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. पुढे मत्स्य अवताराची सुद्धा, तर मागील कल्पाच्या शेवटी ब्रह्मदेव झोपले गेले होते आणि त्यावेळेस सृष्टीचा प्रलय होणार होता. ब्रह्मदेव जसे झोपी जाणार तसेच त्यांच्या तोंडातून वेद बाहेर पडले. ते वेद हयग्रीव नामक दैत्यांनी चोरी केले. आता पृथ्वीची पुन्हा स्थापना करायची आहे, सृष्टीची पुन्हा स्थापना करायची आहे, वेद सांभाळायचे आहेत. मग काय केलं पाहिजे? याकरिता मी अवतार धारण केलं पाहिजे. म्हणून एक द्रविड देशाचा राजा सत्यव्रत होता, तो त्या ठिकाणी कृतमाल नदीमध्ये स्नानाकरिता गेला, तर्पण करू लागला. हातात पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये मासोळीचा एक लहानसा बच्चा आला. ते त्या खाली सोडणार सांगितलं, राजा मला सोडू नको. वाचा फुटली त्या मासोळीला आणि सांगितलं की इतके मोठे मोठे जीवजंतू मला खाऊन टाकतील, तू आपल्या कमंडलूमध्ये मला घेऊन जा. कमंडलूमध्ये टाकला आणि त्या ठिकाणी घरी घेऊन गेला. रात्री झोपला, कमंडलूमध्ये मोठी झाली, त्या कमंडलूमध्ये मावायला लागली नाही. ती राजाला आवाज देऊ लागली, राजा मला अडचण होते काढ इथून, राजा मला अडचण होते काढ इथून. हा, पुढे तो गेला आणि तिला काढून त्या ठिकाणी एका डेऱ्यात टाकला. दोन घंट्यात त्या डेरा भर झाली. आता मात्र तिथूनही काढला, सांगितलं कोण आहे? एका सरोवरात नेऊन सोडलं. थोड्याच वेळात त्या सरोवरा एवढा तिचा आकार झाला. आता कुठे टाकायचं? मोठं एक खोल पाण्याचा डोह पाहिला, तर डोहामध्ये टाकला. आता ती डोहापर्यंतही झाली. आता मात्र यांचं काही डोकं काम करत नाही. सांगितलं विसार असा समुद्रच आहे, त्या समुद्राचा अंत नाही. हा जर का कोणता जीवात्मा असेल त्याचा अंत दिसत नाही, म्हणून याला आपण समुद्रामध्ये सोडलं पाहिजे. आता मात्र अशा त्या मत्स्याला उचललं, मासोळीला उचललं आणि त्या ठिकाणी समुद्रामध्ये नेऊन टाकलं आणि वापस करणार. त्यावेळेस सांगितलंय की थांब राजा. हा, राजा विचारतो की कोण तुम्ही? तुम्ही मिनटा मिनटाला घडी घडीला वाढताय, तुम्ही काही साधारण जीवात्मा नाही, कोण तुम्ही? त्यावेळेस ते मासोळी स्वतःचा परिचय, ते मत्स्य भगवान स्वतःचा परिचय देतात की मी भगवंतच आहे जो आज या मत्स्य रूपामध्ये येऊन तुला संकेत देतोय. काय संकेत देतोय? तर आजपासून सात दिवसानंतर महाप्रलय होणार आहे. महाप्रलयामध्ये सर्व सृष्टी डुबल्या जाईल. त्या ठिकाणी सृष्टीची पुन्हा स्थापना करण्याकरिता मला तुझी मदत लागणार आहे. एवढा प्रलय होईल तरीही त्या प्रलयामध्ये तू वाचणार आहेस. त्या ठिकाणी तुझ्याजवळ एक नाव येईल, त्या नावेमध्ये तुला बसायचं आहे. एकटंच नाही, सप्तर्षी घ्यायचे आहेत, जीवजंतूचे सूक्ष्म शरीर घ्यायचे आहे, धान्यांचे बी बियाणे हे अशा प्रकारे घेऊन तुला त्या ठिकाणी बसायचं आहे. नाव ज्यावेळेस डगमगू लागेल त्यावेळेस याच अवतारात मी तुझ्या पुढे येईल. त्यावेळेस एक वासुकी सुद्धा माझ्या प्रेरणेने तुझ्या जवळ येईल. आपले नाव माझ्या या सिंगाला वासुकीच्या साह्याने बांधून घ्यायचं आहे. आणि एवढं सांगून भगवंत त्या ठिकाणी गुप्त होतात. आता मात्र दिवसामागून दिवस निघून जातात आणि तो दिवस उजाडतो, सातवा दिवस उजाडला आणि सातव्या दिवशी आता वारा वादळ पाऊस जिकडे तिकडे सुरू झालेला आहे. सोसाट्याचा वार, डोंगरचे डोंगर उडायला लागले, समुद्राच्या लाटा गावात येऊन गाव नाहीसे करायला लागले, पाण्याचा प्रवाह वाढायला लागला, जिकडे तिकडे जिकडे तिकडे प्रलय महाप्रलय असा पसरला. काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, आता कधी ती नाव येणार तेच विचार करत असतात. तेवढ्यात ती नाव येते. नावेमध्ये सगळे सप्तऋषी सगळे जीव जंतू धान्य घेऊन त्या ठिकाणी सत्यव्रत बसतात. वाऱ्याच्या वेगाने ही नाव डोलायला लागते. त्यावेळेस एक सुंदर असा चमकणारा पशु आणि त्याच्या डोक्यावरचा तो सिंग झळकत असतो. यांना वाटतंय की तेच ते मत्स्य भगवंत आहेत. अरे पण बांधायचं कशाने, बांधायचं कशाने, कधी येणार वासुकी? तेवढ्यात वासुकी दिसतात. आता मात्र त्या वासुकीला सत्यव्रत पकडतात, भगवंताच्या सिंगाला बांधतात आणि ती बांधलेली नाव त्या ठिकाणी भगवंत त्या प्रलयामध्ये सावरू लागतात. अरे कधी सावरली, दिवसामागे दिवस, दिवसामागे दिवस. त्या ठिकाणी पाचशे चतुर्युग म्हणजे जोपर्यंत ब्रह्मदेवाची रात्र होती आणि ब्रह्मदेवाची रात्र संपून पुन्हा दुसऱ्या कल्पाला सुरुवात होणार होती, तेवढ्या वेळापर्यंत भगवंताने त्यांचा सांभाळ केला. ब्रह्मदेवाची रात्र संपली, आता मात्र ब्रह्मदेवाच्या दिवसाला सुरुवात झाली. त्या ठिकाणी प्रलय थांबला. भगवंतांनी त्या सगळ्यांना पृथ्वीवरती अवतार लावलं. त्या ठिकाणी पृथ्वीची स्थापना केली, त्या ठिकाणी सृष्टीचा विस्तार होऊ लागला, सृष्टीची स्थापना झाली. आणि आता मात्र त्या सगळ्यांना सुरक्षित करून हयग्रीव नामक दैत्याचा शोध घेऊन त्याला ठार केलं आणि त्याच्या जवळचे वेद आणून या ठिकाणी सत्यव्रताच्या स्वाधीन केलं. आणि अशा प्रकारे आत्मज्ञानाचा सुद्धा त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी उपदेश केला. त्यालाच आपण matsya puran असे संबोधतो. गोपाल कृष्ण भगवान की.